जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, Nagrik Mahiti Manch यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण Noise Pollution कायद्याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, सर्वात आधी पाहूया Noise Pollution म्हणजे काय. Noise Pollution म्हणजे अनावश्यक, अवांछित व कानाला त्रासदायक आवाजामुळे निर्माण होणारे प्रदूषण. साधारणपणे सत्तर डेसिबलपेक्षा जास्त आवाज आरोग्यास अपायकारक मानला जातो. वाहने, औद्योगिक यंत्रणा, बांधकाम कामे, स्फोटकांचा वापर, जोरजोरात वाजले जाणारे लाऊडस्पीकर, संगीत प्रणाली यामुळे वातावरणात ध्वनीची पातळी वाढते आणि त्यातून Noise Pollution तयार होतो. हे प्रदूषण डोळ्यांना न दिसणारे पण मानवी जीवनावर गंभीर परिणाम करणारे आहे. नॉईस पोल्युशनचा मनुष्याच्या आरोग्यावर व मानसिक स्थितीवर थेट परिणाम होतो. कानावर सतत प्रचंड आवाजाचा ताण येत राहिल्यास ऐकण्याची क्षमता कमी होते, डोकेदुखी, अनिद्रा, थकवा, चिडचिडेपणा, तणाव अशा समस्या निर्माण होतात. लहान मुले, वृद्ध व्यक्ती व आजारी लोक यांना याचा अधिक त्रास होतो. एवढेच नाही तर सततच्या आवाजामुळे रक्तदाब वाढणे, हृदयविकारांचा धोका निर्माण होणे यासारखे गंभीर परिणामही होऊ शकतात. Noise Pollution कमी करण्यासाठी काही उपाययोजना करणे गरजेचे आहे. औद्योगिक परिसर व निवासी परिसर यांच्यात योग्य अंतर ठेवणे, हॉर्न वाजल्यावर नियंत्रण ठेवणे, लाऊडस्पीकर व डीजेचा वापर मर्यादित वेळेत करणे, तसेच वृक्षारोपण करून नैसर्गिक ध्वनिरोधन भिंत निर्माण करणे हे उपाय प्रभावी ठरतात. सरकारने निश्चित केलेल्या ध्वनी मर्यादांचे पालन करणे नागरिकाची जबाबदारी आहे. अशा प्रयत्नांमुळे Noise Pollution कमी होईल आणि निरोगी, शांत व सुरक्षित जीवन जगता येईल. आवाज हा अदृश्य प्रदूषण आहे. हवा, पाणी, माती दिसतात, पण आवाज दिसत नाही, म्हणून लोक याच्याकडे दुर्लक्ष करतात. मित्रांनो, आता आपण आवाज प्रदूषणाची प्रमुख कारणे पाहणार आहोत. पहिलं आहे वाहतूक. मुंबई पुण्यात सरासरी पंच्याऐंशी ते पंच्याण्णव डीबी आवाज ट्रॅफिकमध्ये नोंदवला जातो. हॉर्नमुळे लोक चिडचिडे होतात, ट्रॅफिक जॅममध्ये रक्तदाब वाढतो.
दुसरं आहे बांधकाम. शहरांमध्ये चोवीस तास drilling, J C B, concrete mixer हे चालूच असतं. शंभर डी बीपेक्षा जास्त आवाज यामधून सहज होतो. शेजाऱ्यांना झोप लागत नाही, लहान मुलं त्रासली जातात. तिसरं आहे औद्योगिक क्षेत्र. कारखान्यातले मशीन, कारखान्याजवळ राहणारे लोक, त्यांना नेहमी कानात प्लग घालावा लागतो. दीर्घकाळ कामगारांना ऐकण्याची क्षमता कमी होते. चौथं आहे सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम. यामध्ये लग्न, जत्रा, उत्सव, सण हे सर्व येतं. त्यासाठी लोक डी जेचा वापर करतात. डी जे लावून जोरजोरात गाणे लावतात. माझा उत्सव माझा डी जे या मानसिकतेमुळे नियम मोडले जातात. पाचवं आहे घरगुती कारणं. टी व्ही मोठ्या आवाजात लावणे, लाऊडस्पीकर जोरजोरात लावणे, स्पीकर लावणे.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व माहितीपूर्वक व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
सहावं आहे राजकीय सभा व मोर्चे. यामध्ये लाऊडस्पीकरचा जोरजोरात आवाज होतो. घोषणा करताना सुद्धा ते जोरजोरात डी जेचा वापर करतात. आता आपण आवाज प्रदूषणाचे दुष्परिणाम पाहणार आहोत. पहिलं आहे आरोग्य. कानाची क्षमता कमी होते, उच्च रक्तदाब, हृदयविकाराचा धोका वाढतो, निद्रानाश, डोकेदुखी, मानसिक तणाव वाढतो. दुसरं आहे सामाजिक. यामध्ये आपल्या साईडच्या इतर लोकांना त्रास होतो आवाजाचा व त्यांच्यामध्ये सुद्धा वाद होतात. कुटुंबियांवरती तणाव वाढतो. विद्यार्थ्यांना अभ्यास करताना त्यांचा अभ्यास होत नाही. अभ्यास करताना त्यांना खूप काही अडचणी येतात आवाजामुळे. तिसरं आहे पर्यावरण. यामुळे पक्ष्यांचे स्थलांतर करावे लागतात आवाज प्रदूषणामुळे. मुंबईतील चिमण्या कमी होण्याचं हे एकमेव कारण आहे. Environment Protection Act एकोणीसशे शेहेचाळीस अंतर्गत नॉईस पोल्युशन रूल्स दोन हजार येतात. सुप्रीम कोर्टने दोन हजार पाचमध्ये जजमेंट दिली होती. रात्री दहा नंतर स्पीकर बंद आणि Silence Zone मध्ये कडक बंदी आहे.
आता आपण डेसिबलची मर्यादा पाहूया. रेसिडेन्शियल एरियामध्ये fifty five forty five D B आहे. कमर्शियल एरियामध्ये sixty five fifty five D B आहे. Silence Zone मध्ये फिफ्टी फोर्टी डी बी आहे. इंडस्ट्रियल एरियामध्ये seventy five seventy D B आहे. आता आपण पाहूया नेमकं Silence Zone म्हणजे काय. ज्या ठिकाणी हॉस्पिटल, शाळा, कोर्ट, सरकारी कार्यालय आहे त्याला Silence Zone म्हणतात. तिथे शंभर मीटर परिसरात स्पीकर वापरणं पूर्ण बंद आहे. याचं जर उल्लंघन केलं तर तुमच्यावरती थेट गुन्हा होईल. मित्रांनो, परवानगीशिवाय जर लाऊडस्पीकर लावला तर तुमच्यावरती गुन्हा होऊ शकतो. पोलीस उपकरणं जप्त करू शकतात. दंड आकारला जातो, काही वेळा तुरुंगवाससुद्धा होतो. Pollution Control Board कारखान्यांवर कारवाई करते. आता आपण नॉईज पोल्युशनची तक्रार कशी करायची त्याची प्रक्रिया स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. सर्वात पहिलं, परिस्थिती तपासा आणि पुरावा जमा करा. आवाज नेमका कधी, कुठे आणि किती वेळ चालू आहे हे नोंदवा. तारीख, वेळ आणि ठिकाण लिहून ठेवा. शक्य असेल तर मोबाईलवर व्हिडिओ, ऑडिओ रेकॉर्डिंग करून घ्या. आवाज करणारा स्रोत ओळखा. डी जे, फटाके, कारखाना इत्यादी आणि बांधकाम. हे सगळं पुढच्या तक्रारीत उपयोगी पडतं. दुसरं म्हणजे तात्काळ मदतीसाठी फोन करा. शंभर किंवा एकशे बारा पोलीस हेल्पलाईनवरती तात्काळ कॉल करा. ते त्यांचं पथक पाठवतात. शहरात असेल तर काही ठिकाणी स्थानिक नॉईस हेल्पलाईन नंबर उपलब्ध असतो, उदाहरणार्थ मुंबई, पुणे. यावेळी पोलीस लगेच येऊन स्पीकर बंद करू शकतात किंवा उपकरणं जप्त करू शकतात. तिसरं आहे, लेखी तक्रार करा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, लेखी तक्रार कुठे करायची? तर ती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये करायची. आणि आता तुम्हाला हे देखील वाटलं असेल की तक्रार करताना त्यामध्ये काय लिहावं. सर्वात पहिलं म्हणजे तुम्हाला तुमचं नाव व तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. दुसरं म्हणजे तक्रारीचं ठिकाण व तारीख आणि वेळ लिहायची आहे. तिसरं, आवाजाचा प्रकार, म्हणजे डी जेचा आवाज होता का ट्रॅफिकचा का कारखान्याचा. चौथं, आवाजामुळे होणारा तुम्हाला त्रास लिहायचा आहे, जसं की झोप न लागणं, रुग्णाला त्रास होणं. पाचवं आहे, फोटो व्हिडिओ प्रूफ क काढायचा आणि त्याला अटॅच करायचा. लेखी तक्रारीला ॲक्नॉलेजमेंट स्लिप घ्यायला विसरू नका. हे पुढे पुरावा म्हणून कामी येतं.
आता आपण पाहूया ऑनलाईन तक्रार कशी नोंदवायची. M P C B, Maharashtra Pollution Control Board या वेबसाईटवरून ग्रीव्हियन्स रिड्रेसल विभागात जाऊन तक्रार नोंदवा. तुमच्या तक्रारीला ट्रॅकिंग नंबर मिळतो. C P C B, Central Pollution Control Board portal, परिवेश पोर्टलवरूनसुद्धा तक्रार नोंदवता येते. मोबाईल ॲप, महापालिका ॲप्स. काही शहरांमध्ये जसे मुंबई, पुणे, नागपूर, सिव्हिल ॲप्समध्ये Noise Pollution Complaint option असतो. ऑनलाईन तक्रार ही परमनंट रेकॉर्ड तयार करते, त्यामुळे पुढे चौकशी न झाल्यास हा प्रूफ वापरता येतो. मित्रांनो, आता आपण पाहूया यामध्ये नागरिकांची काय भूमिका आहे. त्यांनी स्वतःनी नियम पाळले पाहिजेत. स्पीकर वापरण्याच्या आधी परवानगी घेतली पाहिजे आणि तुमच्या शेजाऱ्यांनासुद्धा याबद्दल सांगितलं पाहिजे. तक्रार करताना सभ्य भाषा वापरा, गोंधळ घालू नका. आता आपण नागरिकांचे हक्क पाहूया. संविधानामधला एकवीस हा कलम सांगतो राईट टू लाईफ. आवाज प्रदूषण हा हक्काचा भंग आहे. नागरिकांना तक्रार करण्याचा आणि कारवाई करण्याचा अधिकार आहे. मित्रांनो, नागरिकांना त्यांच्या जबाबदारी माहीत असणं खूप गरजेचं आहे. उत्सव साजरा करताना नेहमी तुम्ही उत्सव साजरा करा व नियमही पाळा. परवानगी घेऊन लाऊडस्पीकर वापरा. शेजाऱ्यांचा आदर करा. स्वतः नियम पाळून इतरांनाही सांगा, हीच नागरिकांची खरी जबाबदारी आहे. मित्रांनो, आता आपण याचा निष्कर्ष पाहूया. आवाज प्रदूषण हा केवळ एक त्रास नाही, तर आपल्या आरोग्य, मानसिक शांतता आणि पर्यावरणासाठी एक मोठा धोका आहे. सततच्या कर्णकर्कश आवाजामुळे आपली झोप उडते, अभ्यास बिघडतो, रक्तदाब आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. एवढंच नाही तर पक्षी, प्राणी आणि संपूर्ण पर्यावरणही संतुलित यावर याचा घातक परिणाम होतो. त्यामुळे आवाज प्रदूषणाकडे केवळ लहानसा प्रॉब्लेम म्हणून पाहता कामा नये, तर तो गंभीर प्रदूषणाचा प्रकार आहे हे प्रत्येकाने ओळखायला हवं. सरकार आणि न्यायालये नागरिकांच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी स्पष्ट कायदे आणि नियमावली तयार केली आहे. दिवस-रात्र ठरवलेल्या मर्यादेपेक्षा जास्त आवाज करणं हा कायद्यानं गुन्हा आहे. Silence Zone मध्ये स्पीकर वापरणं तर थेट बंदीखाली आहे. पोलीस, Pollution Control Board आणि महापालिका अशा संस्था या कायद्याची अंमलबजावणी करतात. पण केवळ कायदे बनवून चालत नाही, त्यांचा वापर होण्यासाठी नागरिकांनी जागरूक राहून तक्रार करणे हेही तेवढंच महत्त्वाचं आहे.
मित्रांनो, आवाज प्रदूषण थांबवणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. आपण स्वतः नियम पाळले पाहिजेत, इतरांनाही नियम पाळायला लावले पाहिजेत आणि नियम मोडणाऱ्याविरुद्ध योग्य तक्रार केली पाहिजे. फक्त एवढं केलं तरी आपल्या शहरात आणि समाजात शांततेचं वातावरण निर्माण होईल. कारण खरी प्रगती म्हणजे फक्त मोठे रस्ते आणि इमारती नाही, तर शांत, निरोगी आणि सुसंवादी जीवन जगण्याची संधी आहे. चला तर आपण सगळे मिळून हा बदल घडवूया.
मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.